नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. सर्व शाळांच्या दृष्टीने हा महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला. त्यानुसार आता राज्यभरातील प्रत्येक शाळेत शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू होणार आहे. शाळांमध्ये जसा विद्यार्थ्यांना गणवेश असतो, तसेच आता शिक्षकांनाही ड्रेस कोड लागू होणार आहे. त्यामुळे आता शिक्षकांनाही शाळेत ठरवून देण्यात आलेले कपडे घालून यावे लागतील. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शुक्रवारी याबाबत महत्त्वाची घोषणा केली. एकाच रंगाचा ड्रेस कोड सर्व शिक्षकांनी वापरावा. शाळेत शिक्षकांनी जीन्स टी शर्ट वापरू नये याच्या सूचना देखील सरकारकडून शाळांना देण्यात आल्या आहेत. मनसेमधून बाहेर पडल्यानंतर वसंत मोरे सध्या अन्य पक्षातील राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. वसंत मोरे काल शरद पवार यांना भेटले होते. आज त्यांनी सामना कार्यालयात येऊन संजय राऊत यांची भेट घेतली. तब्बल अर्धा तास चर्चा केली. संजय राऊत यांना भेटल्यानंतर वसंत मोरे मीडियाशी बोलले, मी माझी भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर मांडली आहे. मला वाटतं मला संधी मिळेल. पुणे लोकसभेची जागा काँग्रेसकडे आहे. माविआच्या नेत्यांना भेटत आहे. पुणेकरांच्या हितासाठी मला काम करायचं असं वसंत मोरे म्हणाले. महाविकास आघाडीतील एक पक्षात प्रवेश करणार का, असा प्रश्न वसंत मोरे यांना विचारण्यात आला. तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेत बबिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री मुनमुन दत्ता आणि टप्पूची भूमिका साकारलेला अभिनेता राज अनाडकट यांनी गुपचूप साखरपुडा उरकल्याच्या जोरदार चर्चा होत्या. मात्र दोघांनीही त्यावर प्रतिक्रिया देत चर्चा केवळ अफवा असल्याचं स्पष्ट केलं. एकीकडे राजने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये पोस्ट देत साखरपुड्याच्या चर्चा खोट्या आणि तथ्यहीन असल्याचं म्हटलं होतं. आता दुसरीकडे मुनमुननेही तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये काही पोस्ट लिहिल्या आहेत. या पोस्टद्वारे तिने ट्रोलर्सनाही सडेतोड उत्तर दिलं आहे. सध्या देशातील सर्वच राजकीय पक्षांमध्ये लोकसभा निवडणुकीची लगबग सुरू आहे. सर्वच पक्ष लोकसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी करत आहेत. कुठला उमेदवार कुठल्या जागेवरून निवडणूक लढवणार त्याची घोषणा होत आहे. आज शनिवारी लोकसभा निवडणुकीच्या कार्यक्रमांची घोषणा होईल. त्याआधी गांधी कुटुंबाबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अमेठी आणि रायबरेली या हक्काच्या पारंपरिक मतदारसंघामधून गांधी कुटुंब लांब राहणार आहे. या दोन्ही मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवणार नसल्याची माहिती आहे. राहुल आणि प्रियांका गांधी दोघांनी अमेठी आणि रायबरेली इथून निवडणूक लढवण्यास नकार दिल्याची सूत्रांची माहिती आहे.